SOLAPUR जिल्ह्यातील अ, मराठा समाजातील क्रिकेट खेळाडूंसाठी अ, मराठा प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. या स्पर्धेचे हे दुसरे वर्ष आहे. या स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक एक लाख तीनशे पंच्याण्णव रुपये, द्वितीय पारितोषिक एकावन्न हजार तीनशे पंच्याण्णव रुपये आणि तृतीय पारितोषिक पंचवीस हजार तीनशे पंच्याण्णव रुपये अशी मोठी बक्षिसं इथं आपण अ, अ, मराठा समाजातील मुला क्रिकेट खेळाडूंसाठी दिलेली आहेत. अ, त्याच पद्धतीने अ, दोनशे पंच्याऐंशी खेळाडूंना आपण जवळपास अ, ड्रेस दिलेले आहेत पूर्ण आणि ते प्राध्यापक शिवाजी सावंत सर यांच्या माध्यमातून दिलेले आहेत. शहरातील आठ संघ आणि ग्रामीण भागातील आठ संघ या पद्धतीने ही स्पर्धा इथे खेळवण्यात येत आहे.
नमस्कार, मी वैभव जाधव. मी मराठा प्रीमियर लीगमध्ये एका संघाचा मालक आहे. माझ्या टीमचं नाव आहे प्रतापगड. अ, प्रशांत बाबर सरांच्या नियोजनामध्ये जी आता अ, मराठा प्रीमियर लीग ही सुरुवात झाली आहे, याला उत म्हणजे प्रतिसाद उत्स्फूर्त आहे आणि नियोजन या पद्धतीने केलं आहे की खूप चांगलं नियोजन केलं आहे. अशाच प्रकारे मरा युवा मराठ्यांना अशी संधी मिळावं हीच मी सरांना अशी मागणी ठेवतो आणि असं आपलं पर्व कायमस्वरूपी चालू असावं हीच मी त्यांना सांगतो आणि अशाच प्रकारे मोठ्या टुर्नामेंट होऊन जाऊ द्या एक असे निवेदन देतो सरांपाशी.
मराठा समाजातील ल- खेळाडूंना इथं मॅच खेळायला मिळावं टेनिस बॉलवरती, त्यासाठी भरण्यात आले. तर ग्रामीणचे आठ संघ आणि सिटीचे आठ संघ असं नियोजन करण्यात आलं. चार त्याच्यामध्ये चार ग्रुप पाडले, ए बी सी, आणि प्रत्येक खेळाडूला प्रत्येक तीन तीन मॅच खेळायला मिळते. आणि इथं आकर्षक बक्षीस पण ठेवलेलं आहे. पहिलं बक्षीस एक लाखाचं आहे, दुसरं बक्षीस पन्नास हजारचं आहे आणि आकर्षक प्रत्येकाला ट्रॉफ्या, सन्मानचिन्ह असं ठेवण्यात आले. तर ह्या हे ठेवण्याचा उद्देश आहे की समाजात मराठा समाजातील खेळाडू जास्तीत जास्त एकत्र आले पाहिजे. एक इव्हेंट आहे की समाजाला एकत्र करण्यासाठी. तर हे एक खूप चांगलं नियोजन केलं आहे प्रशांत बाबर यांनी आणि असंच ह्या पद्धतीने दरवर्षी असं टुर्नामेंट भरवले पाहिजे असं माझं मत आहे.